नमस्कार, मी भीमराव लोणारे आहे. I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी दीक्षाभूमी परिसरामध्ये आहे आणि दीक्षाभूमी परिसरामध्ये आपण बघू शकता हे अ, कशा प्रकारे आंदोलन केलं जात आहे. अ, हे दीक्षाभूमी परिसर आहे आणि इथे अ, जे उपासक उपासिका आहेत ते कशा प्रकारे इथे आंदोलन केलं जात आहे ते मी तुम्हाला दाखवेल. इथे पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा इथे लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हा पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा इथे लावण्यात आलेला आहे. आणि एकूणच मी सांगेल हे आंदोलन कसल्या संदर्भात आहे तर अ, हे बघा, हे जे पार्किंगचं जे खोदकाम अ, केलं जात आहे, जे पार्किंगचं खोदकाम केलं जात आहे त्याचा विरोध आता अ, जे बौद्ध अनुयायी आहेत, उपासक उपासिका आहेत त्यांनी केलेला आहे. अ, त्यांचं एकच म्हणणं आहे की या दीक्षाभूमी परिसरामध्ये पार्किंगची आवश्यकता कशाला, कारण इथे लाखोच्या संख्येमध्ये जेव्हा इथे धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा असतो, लाखोच्या संख्येमध्ये इथे उपासक आणि उपासिका येतात आणि देश विदेशातून उपासक उपासिका येत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास व्हायला नको. पार्किंगची व्यवस्था कुठल्याही स्मारकामध्ये कधीही पार्किंगची व्यवस्था नसते, परंतु इथे जे बांधकाम केलं जात आहे त्या बांधकामामध्ये पार्किंगची व्यवस्था केली जात आहे आणि त्याचाच विरोध इथे जे आंबेडकरी जनता आहे ते त्याचाच विरोध करत आहेत. एकूणच मी तुम्हाला दाखवेल की हे बघा, हे या बांधकामामध्ये माती टाकताना हे माती टाकताना हे बघा आ, दिसत आहे, याचा विरोध होत आहे. हे पार्किंगचं काम बंद केलं पाहिजे अशी मागणी आता होत आहे आणि त्यासाठीच हे बघा हे उपासक आणि उपासिका इथे अ, माती टाकताना दिसत आहेत. आणि एकूणच मी तुम्हाला सांगेल की आज दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वतीने बैठक ठेवण्यात आलेली होती आणि त्यामध्ये नागपूर नागपुरातील जे गणमान्य अ, व्यक्ती आहेत, ॲडव्होकेट, वकील, पत्रकार अ, असे सर्वच त्या जागी उपस्थित होते, सामाजिक कार्यकर्ता सुद्धा उपस्थित होते. आणि एकूणच या मीटिंगमध्ये एक गोंधळ निर्माण झाला आणि तिथे म्हणण्यात आलं की पार्किंगची व्यवस्था दीक्षाभूमी परिसरामध्ये कशाला हवी आणि या पार्किंगचाच विरोध करण्यात आला. एकूणच मी तुम्हाला सांगेल की आज जी बैठक अ, जे राजेंद्र गवई जे आहेत सचिव, दीक्षाभूमी स्मारक समितीचे जे सचिव आहेत आणि अन-, अ, अ, अजूनही काही, अ, कमिटीचे जे सदस्य होते ते सुद्धा पदाधिकारी इथे या बैठकीला उपस्थित होते आणि तो व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू की कशा प्रकारे त्या, अ, बैठकीमध्ये गोंधळ झाला. गोंधळ कशामुळे झाला मी पुन्हा तुम्हाला सांगेल, पार्किंग या दीक्षाभूमी परिसरामध्ये नकोच यासाठी उपासक उपासिका जे हजर होते त्या बैठकीमध्ये, जे गणमान्य व्यक्ती हजर होते त्यांनी या पार्किंगला विरोध केलेला आहे. या संदर्भात आता आंदोलन करण्याच्या भूमिकेत सुद्धा उपासक उपासिका आहेत, कारण एकूणच जिथे स्मारक असतो तिथे पार्किंग नकोच अशी भावना उपासक आणि उपासिकांनी आणि नागपूरकरांनी, आंबेडकरी जनतेने व्यक्त केलेली आहे. आणि बैठकीमध्ये जो व्हिडिओ आहे तो आम्ही तुम्हाला दाखवू, कशा प्रकारे गोंधळ झाला तो व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. आणि हे जे पार्किंग आहे हे ताबडतोब बंद करावं, पार्किंगचं काम बंद करावं अशी मागणी आता आंबेडकरी जनतेमध्ये उठत आहे. आम्ही तुम्हाला हे दृश्य दाखवत आहोत, सभागृहातील हे दृश्य आहे. आज जी दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वतीने जी बैठक घेण्यात आली त्या बैठकीमध्ये कशा प्रकारे गोंधळ झाला ते आम्ही तुम्हाला हे दृश्य दाखवत आहोत. उपस्थित जे उपासक उपासिका होते त्यांची एकच मागणी होती की दीक्षाभूमी जो परिसर आहे त्या दीक्षाभूमी परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था कशाला हवी, त्याच्याच विरोध या बैठकीमध्ये सुद्धा करण्यात आला. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे विरोध करताना हे जे उपासक उपासिका आहेत, आंबेडकरी जनता आहे ते दिसत आहेत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आंबेडकर कॉलेज जे आहे दीक्षाभूमीतलं, तेथील जे सभागृह आहे तिथे बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या बैठकीमध्ये एकच मागणी करण्यात आली की दीक्षाभूमी परिसरामध्ये पार्किंग नकोच आणि त्यासाठीच दीक्षाभूमी जी स्मारक समिती आहे त्याला आंबेडकरी जनतेने घेरलं आणि एकूणच दीक्षाभूमी स्मारक समितीच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली आणि आंबेडकरी जनतेची एकच मागणी होती की दीक्षाभूमी परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था नकोत, पार्किंगसाठी जी सरकार जी पार्किंगची व्यवस्था करीत ती पार्किंग नकोत अशी मागणी आंबेडकरी जनतेमध्ये दिसत आहे. आपण बघू शकता आता हे आंबेडकरी जी जनता आहे, आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते सभागृहाच्या बाहेर निघालेले आहेत आणि ते थेट आता जिथे पार्किंग बनविण्यात येत आहे सरकारच्या वतीने, नागपूर सुधार च्या वतीने जी म्हणजे एकूणच म्हणजे सांगायचं जी पार्किंगची व्यवस्था केली जात आहे त्या मार्गाकडे आता हे आंबेडकरी जनता जाताना दिसत आहेत. आणि हे बघा कशा प्रकारे अ, इथे आंदोलन केलं जात आहे.
भूमीवरील पार्किंगचे बांधकाम थांबलेच पाहिजे.
हे दीक्षाभूमी परिसरामध्ये जी पार्किंग अ, केलं जात आहे त्याच्या विरोधामध्ये आंबेडकरी जनता हे आंदोलन करताना दिसत आहे.
दीक्षाभूमी स्मारक समितीने या विषयी आव्हानात असलेले हे बांधकाम सर्व फाटक्यांनी हाणून पाडले पाहिजे.
आपण बघू शकता कशा प्रकारे घोषणाबाजी केली जात आहे आणि कशा प्रकारे विरोध या पार्किंगचा केला जात आहे.
नगरपालिकेने या विषयी लोकांना जबाब दिला पाहिजे.
जिथे स्मारक असतं तिथं पार्किंग नकोच अशी मागणी आंबेडकरी जनतेने केलेली आहे. हे बघा, ए- इथे पार्किंग अ, तयार केलं जात आहे, परंतु या पार्किंगला आता विरोध होत आहे. आंबेडकरी जनतेच्या वतीने विरोध होत आहे, उपासक उपासिकांच्या वतीने विरोध होत आहे, कारण इथे धम्मचक्र प्रवर्तन जो सोहळा असतो त्या सोहळ्याला लाखोच्या संख्येमध्ये अ, देश विदेशातून उपासक उपासिका येत असतात आणि अशातच जर इथे पार्किंग केली तर जे उपासक उपासिका येतात त्यांना त्रास होणार, म्हणूनच पार्किंगला विरोध आता होताना दिसत आहे. हे बघा, अ, जिथे पा- आता हे बघा, हे भू- माती टाकताना दिसत आहेत उपासक उपासिका, हे माती टाकताना दिसत आहेत. अ, जिथे पार्किंगचं खोदकाम केलेलं आहे तिथे माती टाकताना दिसत आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे हे अ, माती टाकताना हे उपासक उपासिका दिस- दिसत आहे. एकूणच अ, रोष दिसत आहे आंबेडकरी जनतेमध्ये या पार्किंगच्या विरोधामध्ये. आता अ, एकूणच आंदोलन अ, उभारलं जाणार आहे आणि विरोध केला जात आहे या पार्किंगला. आपण बघू शकता कशा प्रकारे विरोध केला जात आहे. हे अ, आम्ही तुम्हाला थेट हे दृश्य दाखवित आहोत, दीक्षाभूमी परिसरातील हे दृश्य.
माझं नाव माया उके आहे. मी लोकाधिकार परिषदची सचिव आहे. हे दीक्षाभूमी हे आमचे प्रेरणा स्रोत आहेत. याच्यामध्ये आमच्या वडिलाचं, आमच्या आजोबाचं, साऱ्या जगाचा जो बाप आहे त्यांच्या कष्टाची भूमी आहे आणि ह्या भूमीवर हे असं दूषित दूषित काम करत आहेत, तर हे आमच्या जो धम्माचा, आमच्या बुद्ध धम्माचा हे लोक आता त्याला कोणतं नाव द्यावं ते समजत नाही. आमचे जो मन दुखून राहिले, मन दुखत आहेत, कारण की इथं पंधरा ते वीस लाख लोक हर वर्षी येतात दीक्षाभूमीला. आजपर्यंत कोणाला गरज भासली नाही पार्किंगची आणि अशी अनुचित घटना कधी घडली नाही एवढ्या वर्षामध्ये छप्पन पासून. बाबासाहेबांनी दीक्षा दिली तेव्हापासून अशी कोणती नाही.
तर जेव्हा लोक येतात तिथं काही होत नाही. आम्हाला काही आग्रहाची गरज नाही आहे ह्या पार्किंगची. आमची एवढीच मागणी आहे की हे जो खोदकाम आहे बघा किती मोठं खोदकाम केलेलं आहे. आम्हाला जशी आमची दीक्षाभूमी आधीची होती आम्हाला तशीच दीक्षाभूमी पाहिजे.
विजय पाटील, वंचित बहुजन आघाडी दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष काम करतोय.
काय सांगाल, आज आंदोलन करत आहात?
जे काही दीक्षाभूमीवरती अनैसर्गिक खोदकाम सुरू करून इथे पार्किंगची व्यवस्था करत आहे म्हणतात, परंतु आजपर्यंत पार्किंगची गरजच भासली नाही. आज कशी काय भासत आहे हा प्रश्न इथल्या आंबेडकरी समुदायाला पडत आहे. त्याचप्रमाणे इथे ज्या लोकांनाच चौदा ऑक्टोबर, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याचप्रमाणे जे आहे ज्या काही बुद्ध जयंती आहे, अशा प्रकारचे मोठे प्रोग्रामलाच फक्त इथे गर्दी होते आणि इथे पार्किंग करण्यासाठी नाही तर दीड किलोमीटर एक किलोमीटर पार्किंग असते. मग इथे गरजच नाही तर कशामुळे इथे पार्किंगची व्यवस्था करायची? उद्या जर एक इथे काय होतंय, बांधकाम जेव्हा क्वालिटीचं नसेल, इथे एकच वर्षाचे उड्डाणपूल बांधतात तर त्याला तडे जातात. तर हे जे पार्किंग काम ते पार्किंगची कन्स्ट्रक्शन करत आहे तर हे काय जास्त दिवस टिकणार याच्यावरती पण आंबेडकरी जनतेला शंका आहे आणि इथे कुठलीही घटना अनुचित घडू शकते. त्यामुळे संपूर्ण आंबेडकर जनतेची मागणी आहे की इथे पार्किंग नको आहे.
गोंदाडे समता सैनिक दलाचा राष्ट्रीय निमंत्रक म्हणून काम करत आहे. आमच्या समता सैनिक दलाचं एक अध्ययन आहे की या दीक्षाभूमीवरती जे आज सध्या कार्य चालू आहे आपला पार्किंगचं, ते अवैध आहे. ते त्या पार्किंगमुळं दीक्षाभूमीच्या स्तूपाला धोका होऊ शकतं किंवा काही अपघात होऊ शकतं त्या पार्किंगमुळे. तर लवकरात लवकर ते पार्किंगचं कार्य बंद करण्यात यावं आणि ह्या दीक्षाभूमीला कसं वाढवता येईल, इथे लाखो लोक येतात, त्या लाखो लोकांची इथं व्यवस्था कशी करता येईल किंवा ह्या ठिकाणी पुस्तकाचे स्टॉल लागतात, त्या पुस्तकाच्या स्टॉलद्वारे लोकांच्या लोकांमध्ये बाबासाहेब आणि बाबासाहेब तथागताचे विचार जगामध्ये पोहोचल्या जातात. त्या संबंधाने ह्या ठिकाणी जे काय स्टॉल लागतात पुस्तकांचे, त्या संबंधाने इथं कसली व्यवस्था केलेली नाही. उलट त्याला हटून ह्या ठिकाणी पार्किंग बनवण्यात येत आहे. आज उद्या जर पार्किंग झालं तर ह्या ठिकाणी स्टॉल लागणार नाही पुस्तकांचे आणि लोकांमध्ये धम्माचा प्रसार होणार नाही. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी जे लोक हजारो लाखो लोक येतात त्यांना इथं बसण्याची सुविधा होणार नाही, अडचण जाईल ह्या पार्किंगमुळं आणि स्मारकाला धोका होऊ शकतो. आमची सर्वात मोठी मागणी आहे की लवकरात लवकर हे पार्किंगचे जे आहे कन्स्ट्रक्शन ते रोखण्यात यावं. बस.
मी राहुल अनवते, सिनेट मेंबर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या.
आज स- अ, दीक्षाभूमी स्मारक समितीची बैठक झाली. अ, समिती कोणालाही उत्तर द्यायला अ, तयार नव्हती, समाजाला उत्तर द्यायला तयार नव्हती. जेव्हा रान पेटलं आणि पूर्ण नागपूरच्या सम पूर्ण समाजाने याला विरोध केला तेव्हा स्मारक समितीने बैठक घेतली. परंतु बैठक घेतली असतानाही अध्यक्ष इथे हजर नव्हते आणि जेवढेही प्रश्न समाजाने केले, समाजाच्या माध्यमातून स- प्रतिनिधींनी केले, एकाही प्रश्नाचे उत्तर समाधानकारक या समितीने दिलेलं नाहीये. प्रत्येकानं उडवाउडवीची उत्तरं दिलेले आहे. प्रश्न विचारण्यात आला होता की याचं मेंटेनन्स कसं करायचं, तर त्याच्याकडे मेंटेनन्सचं प्लॅनिंग नव्हतं. याला कशा पद्धतीनं डेव्हलप करायचं याच्याकडे त्यांचं प्लॅनिंग नव्हतं. कोणतंही प्लॅनिंग नसताना फक्त समिती नावापुरती समिती इथे बसलेली होती आणि कोण तो नवीन किंवा कोण तो म्ह- म्हणता येईल की नवीन कोणातरी व्यक्तीच्या अंडरमध्ये हे काम च- सुरू आहे असं पूर्ण चित्र आजच्या बैठकीमध्ये दिसलं. आता ते नवीन आणि अनोळखी व्यक्ती कोण आहे हे आता समाजाने ठरवावं. प्रत्येक आमची मागणी ही आहे की जेवढे काम आतापर्यंत केलेलं आहे हे काम थांबवावं.
तुमची मागणी काय आहे?
या कामाने स्म- अं, दीक्षाभूमीला धक्का लागण्याची भीती आहे. आणि दुसरी गोष्ट, अंडरग्राऊंड पार्किंग याला प्रत्येकाने विरोध केला, आम्ही पण विरोध करतोय. आणि अंडरग्राऊंड पार्किंग किंवा अंडरग्राऊंड कोणतंही या स्मारक अ, दीक्षाभूमीच्या अंडरमध्ये नको, कारण की आजपर्यंत जेवढेही मंदिरं किंवा जेवढेही मोठे वास्तू तयार झालेले आहे त्यांच्या अंडरमध्ये आजपर्यंत अंडरग्राऊंडमध्ये पार्किंग नव्हती. पार्किंग याच्यासाठी दिला जात नाही कारण की अंडरग्राऊंडमध्ये एखादी गाडी, जसं आ- आजच्या समितीमध्ये बोलताना एका जणांनी बोलले की पार्किंगमध्ये एखाद्याने बॉम्ब ठेवून जर गाडी आणली आणि ते गाडी उड स्फोट झाला तर आमच्या दीक्षाभूमीला उद्ध्वस्त के- करण्यात येईल अशी भीती सुद्धा एक अ, प्रकारे असते. त्याच्यामुळे अंडरग्राऊंड कोणतंही बांधकाम आम्हाला दीक्षाभूमीवर नको. बांधकाम जर करायचे असेल तर दीक्षाभूमीला एक्सटेंड कसं करता येईल, त्याचा परिसर कसा वाढवता येईल याच्याकडे अ, स्मारक समितीने लक्ष द्यावं, हीच आमची.
हा, माझे नाव निहाल उमरे आहे. मी एक सामान्य नागरिक आहे. अ, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इथे पाय पडलेले आहे, पाऊल पडलेले आहे आणि ही माती त्याच्यानी पवित्र झालेली आहे. आणि हे इथे इतकं मोठं कन्स्ट्रक्शन करून, कॉन्क्रीटचं बांधकाम करून इथली माती नष्ट करत आहेत आणि हे प- जागे पवित्र जागा ही नष्ट करत आहे, इथली माती नष्ट करून राहिले. तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला जशी दीक्षाभूमी होती तशीच द्यायची पाहिजे आणि हे कॉन्क्रीटचं कन्स्ट्रक्शन करून, इतकं मोठं कन्स्ट्रक्शन करून दीक्षाभूमीला दाबण्यात येऊन राहिलेलं आहे. कारण की इतकं मोठं नवीन कन्स्ट्रक्शन करतील आणि दीक्षाभूमीची जी अ, ही आहे शोभा आहे ती कमी करण्यात येईल असं मला वाटत आहे. आणि आमची ही जी माती आहे ही नष्ट नाही करायची. इथे लाखो लोक येतात, विजयादशमीला लाखो लोक येतात आणि इथली माती डोक्याला लावून जातात आणि हे लोक असं कॉन्क्रीटचं काम करून माती नष्ट करतील तर आम्हाला हे नाही पाहिजे. आम्हाला आमची माती जशी होती तशीच पाहिजे.
तर आपण बघितलं ना कशा प्रकारे अ, दीक्षाभूमी परिसरामध्ये जी पार्किंग अ, तयार केली जात आहे त्याला कशा प्रकारे आंबेडकरी जनतेने विरोध अ, केलेला आहे. आपण हे बघू शकता. हे दृश्य मी पुन्हा तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे विरोध केला जात आहे पार्किंगला. आणि आता अ, अ, आंदोलनाच्या भूमिकेत सुद्धा आंबेडकरी जनता आहे अ, दिसून येत आहे आणि लवकरात लवकर हे जे पार्किंगचं खोदकाम केलेलं आहे ते लवकरात लवकर बंद करावं अशी मागणी आता आंबेडकरी जनतेच्या वतीने केली जात आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला दिला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका.